नमस्कार. महाराष्ट्र सीईटी सेलवर एमबीबीएस बीडीएसचा आपलं दुसऱ्या राऊंडचं जॉईनिंग संपलेलं आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे असे मेसेज आहेत की सर, एमबीबीएस बीडीएस वाला आपला जो थर्ड राऊंड आहे तर तो नेमका कधी सुरू होणार आहे, किंवा यानंतरच्या प्रक्रिया मग त्या बी एम एस बी एच एम एससाठी असतील किंवा फिजिओथेरपी या अलाइड कोर्सेससाठी असतील, कशा असतील नेमक्या, तर हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघतोय. आणि त्यासाठी आपण थोडाफार या जे मागचे शेड्यूल आलेले आहे तर याला सोबत म्हणजे थोडक्यात हे आधार घेऊन आपण समोरचं प्रेडिक्ट करतोय, कारण दरवर्षी प्रक्रिया ज्या आहे तर याच पद्धतीने ह्या होत असतात, नियम सुद्धा सर्व सारखेच चालतात. आता बघा, जर समजा आपण हे जे शेड्यूल होतं एमबीबीएस बीडीएस वालं सेकंड राऊंडचं, त्याचं जॉईनिंग संपलेलं आहे आणि एकोणतीस तारीख ही जॉईनिंगची लास्ट होती. आणि एमबीबीएस बीडीएसचा जो सेकंड राऊंड आहे तर तो फ्री एक्झिट नव्हता. थोडक्यात या राऊंडमध्ये ज्यांना पण कॉलेज मिळालेलं होतं तर त्यांना कॉलेज जॉईन करणं हे गरजेचं होतं. ओरिजिनल डॉक्युमेंट्स डी डी कॉलेजमध्ये नेऊन देणं आणि आपलं जॉईनिंग लेटर आपल्या फाईलला ठेवणं गरजेचं आहे. आता जर समजा काही विद्यार्थ्यांनी कॉलेज मिळून जर सोडून दिलेलं असेल, फॉर एक्झाम्पल एमबीबीएस किंवा बीडीएसच्या I Q कोटाच्या चॉईस फिलिंग केल्या आणि कॉलेज मिळाल्याच्या नंतर कॉलेजवाल्यांनी जी फीज मागितली तर ती आपल्या बजेटच्या बाहेर होती, तर त्यामुळे कॉलेज जॉईन केलं नाही. तर अशा विद्यार्थ्यांना आता नव्यानं एकदा रजिस्ट्रेशनची संधी सीईटी सेल देत असते. मग आता ही नेमकी कोणत्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करावं, तर हा पण मोठा प्रश्न असतो. आपण सुरुवातीला या तिन्ही कोर्सेस बद्दल बोलतोय, पण अगोदर हे हा मुद्दा एक क्लिअर करतोय मी या ग्रुप एचा. ठीक आहे. आता यानंतर काय होईल तर ग्रुप एचं एक शेड्यूल पब्लिश होईल आणि त्या शेड्यूलमध्ये सुरुवातीला काही दिवस हे रजिस्ट्रेशन चालतील. आता हे रजिस्ट्रेशन कशासाठी, तर ज्यांनी सेकंड राऊंडला आता मी सांगितलं कॉलेज जॉईन केलं नव्हतं तर त्यांचा फ्री एक्झिट नाही, त्यांना त्यांना रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे पुन्हा एकदा. तर त्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनसाठी सीईटी सेल एक संधी देते आणि त्यासाठी किमान एक दोन तीन दिवस वेळ असतो. मग आता हे शेड्यूल कधी येईल प्रेडिक्ट करूया पुढं आपण. नंतर मग याची एक मेरिट लिस्ट येईल पुन्हा की अगोदर रजिस्टर्ड कॅन्डिडेट पहिल्या राऊंडसाठीचे आणि थर्ड राऊंडला नव्यानं रजिस्ट्रेशन केलेले कॅन्डिडेट या सर्वांची एकत्रित कंबाईन मेरिट लिस्ट येईल की जी तिसऱ्या राऊंडसाठी असेल एमबीबीएस बीडीएसच्या. आता ती लिस्ट आल्याच्या नंतर चॉईस फिलिंग सुरू होतील एमबीबीएस बीडीएस वाल्या, आणि चॉईस फिलिंग सुरू झाल्याच्या नंतर एक राऊंड लागेल की ज्याला आपण तिसरा राऊंड म्हणतोय. आता हे नेमकं कधी होणार, तर यासाठी बघा, आता आजचा जर आपण विचार केला तर आजची तीन ऑक्टोबर आहे आणि आपण सध्या B M S B B M S B H M S जे शेड्यूल आहे आपलं, तर त्यावर जर आपण सध्या फोकस केलं तर यामध्ये लगेच तुम्हाला समजून जाईल. हे जे आपलं शेड्यूल्ड आहे, तर यामध्ये जवळपास समजा आपली जी लिस्ट आहे, सिलेक्शन लिस्ट, तर ती चार ऑक्टोबरला येणार आहे. म्हणजे उद्याला आपल्याला सिलेक्शन लिस्ट येईल. कोणत्या कोर्सेससाठी? बी एम एस, बी एच एम एस साठी. आता ही सिलेक्शन लिस्ट सेकंड राऊंडची असणार आहे, तर त्यामुळं या विद्यार्थ्यांना सुद्धा जॉईन करणं कंपल्सरी आहे. जर कॉलेज मिळालेलं असेल तर, बेटरमेंट झालं तर नवीन कॉलेजला जाणं गरजेचं असतं. आता हे सिलेक्शन लिस्ट आता समजा उद्या, उद्याला शनिवार आहे, होऊ शकतं की रात्री उशिरा ही लिस्ट येईल. त्यानंतर मग पाच तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत जॉईनिंग चालणार आहे या विद्यार्थ्यांचं, ज्यांना पण सेकंड राऊंडमध्ये सीट मिळालेली आहे, तर ते कॉलेजला जाऊन डी डी नेऊन ओरिजिनल डॉक्युमेंट जमा करतील. ओके, आता जोपर्यंत हे जॉईनिंग सुरू आहे दहा तारखेपर्यंत, तर तोपर्यंत ते जे आपलं एमबीबीएस बीडीएस वालं शेड्यूल्ड आहे, तर ते तर सीईटी सेल दरवर्षी पण पब्लिश करत नसते. आणि शेड्यूल जरी आलं तरी ती जी डेट आहे तर ती जवळपास या डेटच्या नंतरची येते रजिस्ट्रेशनची वगैरे. तर त्यामुळे आपलं एमबीबीएस बीडीएस वालं तिसऱ्या राऊंडचं जे शेड्यूल्ड आहे, तर शक्यता अशी आहे की ते दहा ऑक्टोबरच्या नंतर येईल. म्हणजे थोडक्यात दहा दहा दोन हजार पंचवीसच्या नंतर आपला एमबीबीएस बीडीएस वाला थर्ड राऊंड सुरू होईल. आता परत प्रश्न असा येतो की सर, अलाइड कोर्सेस जे आपले की ज्यामध्ये आपण फिजिओथेरपी वगैरे यांचा उल्लेख करतोय, तर त्याचं नेमकं काय? तर आपल्याला पण माहिती की सध्या त्याच्या चॉईस फिलिंग सुरू आहे फिजिओथेरपीवाल्यांच्या. मग आता हे जे शेड्यूल आहे तर हे नेमकं कसं आहे बघा, फिजिओथेरपीचं जॉईनिंग वगैरे कधीपर्यंत आहे. हा पण याचा सेकंड राऊंड आहे, तर त्यामुळे फ्री एक्झिट नाहीये. आणि सहा तारखेला सिलेक्शन लिस्ट येणार आहे आणि त्यानंतर मग जे जॉईनिंग आहे तर ते जॉईनिंग जवळपास आपल्याला दिलेलं आहे अकरा तारखेपर्यंत. तर आता हे झालं शेड्यूल्ड, पण आता इथनं समोरच्या प्रक्रिया नेमक्या कशा असतील तर ते लक्षात घ्या. आतापर्यंत सीईटी सेलवर ग्रुप एचा जो पण राऊंड आहे तर दोन राऊंड संपलेले, जॉईनिंग झालेलं आहे विद्यार्थ्यांचं राऊंड टू पर्यंत, हे पूर्ण झालेलं आहे. ओके, ग्रुप एचं. आता यानंतर जर आपण आज रोजी विचार केला तर ग्रुप बी ची जी सिलेक्शन लिस्ट आहे तर ती अजून काही आलेली नाही. म्हणजे ज्याला आपण बीएमएस बीएचएमएस म्हणतोय, तर हे जे सेकंड राऊंडचं शेड्यूल संपलेलं आहे यांचा, ते फर्स्ट लिहिलं होतं, फर्स्ट सेकंड राऊंड झालेला आहे. आणि यांचं सुद्धा आता सेकंड राऊंडचं सिलेक्शन लिस्ट येईल M B B M S B H M S साठी. फर्स्ट राऊंड तर संपलेलाच आहे, इकडचा पण फर्स्ट राऊंड संपला, इकडचा फर्स्ट राऊंड संपला. आता हे दिवस आहे सध्या सेकंड राऊंडचे, हे तर एंड झालेलं आहे, सेकंड राऊंड होऊन गेला. आणि याचा सेकंड राऊंड जो आहे तर तो साधारण एक दहा ऑक्टोबर पर्यंत याचं जॉईनिंग आहे. ओके, आता यानंतर जो आपला तिसरा ग्रुप आहे की ज्याला आपण ग्रुप सी म्हणतोय. आता ग्रुप सी मध्ये काय दिलेलं आहे तर अलाइड कोर्सेस वगैरे, तर यांचं जॉईनिंग हे अकरा तारखेपर्यंत आहे या महिन्याच्या. मग आता याचा सुद्धा हा सेकंड राऊंड आहे, लक्षात घ्या, ग्रुप सी चा सुद्धा हा सेकंड राऊंड आहे. फ्री एक्झिट नाहीये, ज्यांनी फ्री एक्झिट घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं रजिस्ट्रेशन कॅन्सल होणार आहे आणि नव्यानं रजिस्ट्रेशन करावं लागणार. पण आता विषय काय की इथनं समोर नेमकं काय होईल, कारण आता समोरच्या प्रक्रिया खूप महत्वाच्या आहे. तर बघा, इथं अगोदर रजिस्ट्रेशन होणार आहे. ज्यांनी रजिस्ट्रेशन म्हणजे थोडक्यात राऊंडमध्ये कॉलेज मिळवून घेतलं नाही तर त्यांनी रजिस्ट्रेशन करावं. जर अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं असेल, कॉलेज मिळालेलं नसेल किंवा जॉईन केलेलं असेल तर नव्यानं रजिस्ट्रेशनचं काम नसतं. इथं अगोदर आता तिसरा राऊंड लागणार आहे. ओके, याला सिलेक्शन लिस्ट येईल, म्हणजे थोडक्यात चॉईस फिलिंग होतील, सिलेक्शन लिस्ट येईल, पण तोपर्यंत इकडच्या तिसऱ्या राऊंडची नोटीस सुद्धा येणार नाही. जोपर्यंत इकडचा आता संपत नाही याचं एमबीबीएस बीडीएस वाल्याचं, तर तोपर्यंत इकडची सिलेक्शन लिस्ट म्हणजे थोडक्यात चॉईस फिलिंग सुद्धा सुरू होणार नाही. याचं जॉईनिंग वगैरे होत असताना इकडची नोटीस एखाद्या वेळेस येऊ शकते. आणि हे सुद्धा तसंच इकडचं आणि हे म्हणजे ग्रुप बी आणि ग्रुप सी जवळपास सोबत सोबत चालतो हा दोन्ही पण तिसऱ्या राऊंडसाठी. आणि नंतर मग पुन्हा जर सीट्स वॅकंट राहिल्या तर अजून एक राऊंड होतो की राऊंड चौथा म्हणतो आपण याला. तर हा फोर्थ राऊंड सुद्धा केव्हा होतो? जेव्हा इकडचा तिसरा राऊंड संपतो तर तेव्हा इकडचा चौथा राऊंड सुरू होतो. कन्फ्युज होऊ नका. थोडक्यात एमबीबीएस बीडीएसचा राऊंड अगोदर चालणार आहे आणि बीएमएस बीएचएमएस किंवा फिजिओथेरपीचा जो राऊंड आहे तर एमबीबीएस बीडीएसच्या राऊंडचं जॉईनिंग संपलं की नंतर मग या दुसऱ्या दोन्ही ग्रुपची नोटीस येत असते. मग इथनं समोरच्या प्रक्रिया याच पद्धतीनं चालतील. अगोदर एमबीबीएस बीडीएसचा शेड्यूल येईल, चॉईस फिलिंग होतील, नंतर मग सिलेक्शन लिस्ट येईल, त्यानंतर मग जॉईनिंग होईल आणि जॉईनिंग झाल्याच्या नंतर मग बीएमएस आणि फिजिओथेरपी सुरू होऊन जाईल. सर्वात अगोदर काउन्सिलिंग संपतं ते या ग्रुपचं. मग आता हे काउन्सिलिंग एमबीबीएस बीडीएसचं कोणत्या मंथ पर्यंत चालणार आहे? तर जवळपास समजा दरवर्षीचा एक अनुभव आहे की नोव्हेंबर महिन्यापर्यंत हे चालतं आणि इकडचं जे आहे तर ते डिसेंबर मंथ पर्यंत चालतं. एक महिना लेट होतं हे कोणतं या ग्रुपचं, आणि हे अगोदर वन मंथ अगोदर संपून जातं एमबीबीएस बीडीएस वालं. नवीन असाल जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की एक लाईक करा म्हणजे पुढचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. थांबूया, ओके, बाय.